हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Dash. डॅशच्या मराठीत अर्थ मुसंडी, उसळी, झेप, चिमूटभर राशी, जादा माहिती देण्यासाठी लहान आडवी रेषा, अतिवेगाने आदळणे, फेकणे, आदळून नाश करणे, वेगाने पुढे सरकणे, धावत जाणे, सुसाट जाणे, झपाट्याने जाणे किंवा भिरकावणे होत आहे. डॅशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He made frantic dash for the departing train. दुसरा वाक्य आहे, Day and night the waves dash against the rocks. तिसरा वाक्य आहे, Add a dash of lemon juice. चौथा वाक्य आहे, Sorry, I must dash out now. I am already late for the meeting.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.